पळाला, सुंदर गाडी पळवली सचिन मामा पिंपळकरांनी, गाडी सेमीसाठी पात्र.
15 सुटण्यासाठी सज्ज. प्रत्येक गटामध्ये या ठिकाणी डोळ्याचं पारणं भेटणारं मैदान जय हनुमान केसरी 2025 मैदान. या मैदानातला 15 सुटला, 15 मध्ये एक बाद झाला, चौघात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचाही कस पणाला. सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैलाचे आणि सुंदर असं निर्वाद वर्चस्व. वळा 16 वळा. जय हनुमान केसरी 2025 मैदानातला 16 वळा, 16 सुटण्यासाठी सज्ज.
गाडी क्रमांक 15चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी श्री संत बाळूमामा प्रसन्न कुमारी स्वरा बुदवले कनेरखेड भाटघर या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.